नमस्कार शेतकरी मित्र हो, एक अतिशय महत्त्वाची एक न्यूज आपल्यासमोर आहे कर्जमाफीच्या संदर्भातील. कर्जमाफी योजनेच्या पात्र शेतकऱ्यांच्या नवीन याद्या या आता जाहीर झालेल्या आहेत. तर गावानुसार याद्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की कशा गावानुसार याद्या आपण पाहू शकतो. सातत्याने आपण कर्जमाफीच्या रिलेटेड जी एक सिरीज घेऊन येत आहे, तर अतिशय अपडेटेड इन्फॉर्मेशन आपल्याला या सरकारी योजना इन्फॉर्मेशन या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. तरी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन अपडेट कुठली आले तर सर्वात अगोदर आपल्यापर्यंत ते मिळावे. चला तर पाहूया काय आहे ही सर कर्जमाफी योजनेची माहिती. राज्यातील हजारो शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून कर्जमाफीची वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ही कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांना कशी मिळणार ह्याची सविस्तर आपण माहिती यात जाणून घेणार आहोत. निसर्गाच्या लहरी कारभारामुळे आधीच शेतकरी हवालदिल झालेले आहे. अशा परिस्थितीत कर्जमाफीचा निर्णय घेऊन सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा हा दिलेला आहे. राज्यातील तेहतीस हजार आठशे पंच्याण्णव थकबाकीदार शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. आतापर्यंत एवढीच इन्फॉर्मेशन आपल्या हाती लागलेली आहे. त्याच्या सविस्तर माहिती आपल्यापर्यंत जशी मिळेल तसे आपल्यापर्यंत सर्वात अगोदर आपण देण्याचा आपला प्रामाणिक प्रयत्न राहील. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.